हाय हॅलो नमस्ते. आज मी तुम्हाला पटकनी होणारी भोगीची भाजी दाखवणार आहे. अगदी चमचमीत, पाहून कोणाच्याही तोंडाला पाणी येईल आणि एक ऐवजी दोन भाकरी आरामात खातील इतकी ही चविष्ट भाजी आपली तयार होते. इथे मी नैवेद्याचं ताट भरतीये. आमच्याकडे खिचडी भात, मेथीची भाजीसुद्धा केली जाते. ते नाही दाखवणार आहे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला, फक्त भोगीची भाजी दाखवणार आहे मी आज तुम्हाला. आणि एक स्पेशल वाटण काढून ही भाजी आपण करणार आहोत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि हा व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून नक्कीच कळवा. सगळ्यांनाच happy Makar Sankrant in advance. तर बघा इथे मी सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत ज्या आपल्याला भोगीसाठी लागतात, त्या सगळ्या भाज्या मला माहीत असलेल्या मी घेतलेल्या आहेत. आता इथे बघा गाजर घेतलं आहे एक, त्याची साल काढून ते कट करून घेणार आहे. त्याचबरोबर बटाटासुद्धा घेतलेला आहे मी, बटाट्याची सुद्धा आपल्याला साल काढून कट करून घ्यायचा आहे बटाटा. त्याचबरोबर इथे एक वांगं घेतलेलं आहे. आता ह्या भाज्या थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये घ्यायच्या, कारण की आता घरामध्ये जर कमी माणसं असतील तर मग खूप जास्त प्रमाणात ही भाजी तयार होते. आणि ह्या भाजीचं थोडंसं मी पुढे तुम्हाला काहीतरी सांगते सुद्धा की थोडी जास्त भाजी का करायची. तर पाहू शकता तुम्ही इथे मी अशा पद्धतीने बघा गोल कट करून घेणार आहे गाजर. आणि ज्या तुम्हाला त्या बाउलमध्ये भाज्या दिसत होत्या त्यामध्ये मी वटाणा, त्याचबरोबर तीन प्रकारच्या पापडी शेंगा, त्यानंतर हरभरा आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आता बघा अशा पद्धतीने हे गाजर कट करून घेते मी. संपूर्णच गाजर यामध्ये टाकून देणार आहे. आमच्याकडे ही भाजी दोन्ही टाईम हीच भाजी खाल्ली जाते. प्लस आपण दुसऱ्या दिवशी ववसून आल्यानंतरनं उपवास सोडतो ना, जोपर्यंत आपण ववसतोय तोपर्यंत आपला उपवास असतो आणि ववसून झाल्यानंतरनं ह्या भाजीनेच आपल्याला उपवास आपला सोडायचा असतो. तर त्यामुळे ही भाजी थोडीशी जास्त केली जाते आणि भाजी आणि भाकरीनेच उपवास उद्याचा सोडला जातो. तर बघा इथे जी काही थोडीशी मला माहिती आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तसं यामागे भरपूर काही शास्त्र आहे आणि भरपूर काही गोष्टी असतात ज्या आपल्याला बहुतेक वेळा घरातले वडीलधारे सांगत असतात. तर बघा इथे पावटासुद्धा घेतला आहे मी, यामध्ये वटाणा आहे, त्याचबरोबर इथे प्रत्येक पापडी शेंगे आणि हरभरासुद्धा आहे, गाजर, बटाटा आणि वांग इतक्या भाज्या मी यामध्ये घेतलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या भाज्या सुरुवातीच्या ज्या भाज्या आहेत त्या आधी मी धुवून घेतल्या होत्या. आता यामध्ये मी पाणी घालून ठेवणार आहे, कारण की आपल्याला लगेचच ही भाजी करायला घ्यायची आहे. तर बघा यामध्ये भरपूर असं पाणी घातलं. ह्याचं स्पेशल असं वाटण आहे, तर जास्त वेळ न घालवता चला आपण लगेचच वाटणाची तयारी करून घेऊया. इथे भाजी साईडला ठेवून दिली आणि बघा कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये तीळ घालायचे आहेत. आता इथे माझ्याकडे दोन प्रकारचे तीळ होते, पॉलिस्टर पण आहेत आणि गावरान तीळसुद्धा आहेत, ते मिक्स करून ठेवलेले मी, त्यामुळे तुम्हाला कलर असा दिसत असेल. तीळ छान चटचट वाजेपर्यंत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. बघा जोपर्यंत तिळाचा असा आवाज येत नाही आणि थोडासा सुवास येत नाही लगेचच समजतं आपल्याला तीळ भाजलेले. पाहू शकता तुम्ही मस्त असे तीळ आपले भाजून झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते सगळ्यात आधी. बघा छान असे तीळ भाजून घेतलेत मी. आता थोडंसं आपण यामध्ये तेल घालूया, अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, खूप तेल घालायची गरज नाही आहे. आणि यामध्ये खोबरं घालायचं आहे आपल्याला सगळ्यात आधी. खोबरं तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. इथे मी असं उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेतलेलं आहे खोबरं. तर बघा खोबरंसुद्धा छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
तर बघू शकता तुम्ही खोबरंसुद्धा मस्त असं भाजलं गेलंय. खोबरंसुद्धा आता आपण यामधनं काढून घेऊया. खूप छान होते ही भाजी आणि फक्त या पद्धतीने तुम्ही करा बघा, टेस्टला एवढी कमाल आहे की नेहमी तुम्ही जरी भोगी नसेल ना तरीसुद्धा बऱ्याचशा तुम्ही कोणत्याही भाज्या करताना साधा बटाटा असो किंवा कोणतीही भाजी असो कडधान्यांची, हे वाटण काढलं तर भाजी खूप छान होणार. त्यामुळे व्यवस्थित संपूर्ण व्हिडिओ पहा, मसालेसुद्धा काय आणि कसे वापरायचे ते सुद्धा व्यवस्थित पहा. पुढे बघा त्याच तेलामध्ये मी कांदा टाकला. इथे मीडियम साईजचे दोन कांदे होते ते टाकलेत. कांदा थोडासा भाजून झाला की अर्धा टोमॅटो घातलेला आहे फक्त. टोमॅटो जर अखंड म्हणजे पूर्ण घातला तर मग आंबटपणा येऊ शकतो भाजीला, त्यामुळे मग अर्धाच घातलाय. टोमॅटोने एक थिकनेस येतो ग्रेव्हीला, त्यासाठी टोमॅटो ॲड करायचा आहे. आणि बघा इतपतच कांदा भाजून घेतलाय मी. आता गॅस बंद करते. वाटण थंड झालेलं आहे आपलं संपूर्ण. आता हे वाटून घेऊया. वाटण्याची सुद्धा एक पद्धत असते, ती म्हणजे जे काही आपण सुके मसाले काढले असतील, जसं की बहुतेक वेळा यामध्ये बऱ्याचदा खडे मसाले सुद्धा वापरले जातात, तर ते सुद्धा जे सुके मसाले आहेत ते सगळ्यात आधी वाटून घ्यायचे. तर बघा मी इथे तीळ आणि खोबरं आधी वाटून घेते, म्हणजे व्यवस्थित वाटलं जातं त्यासाठी फक्त. तर बघा इथे तीळ आणि खोबरं मी छान असं वाटून घेतले. आता यामध्ये कांदा, टोमॅटो आणि तीन पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, ह्या घालून घेऊया. त्याचबरोबर बघा आपल्याला भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालायची आहे. कोथिंबीर आधी स्वच्छ धुवून घेतली आहे मी, त्यानंतरच यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला. तुमच्याकडे जर पुदिना असेल थोडासा पुदिना घातला तरीसुद्धा चालणार आहे. आता माझ्याकडे अद्रक नव्हतं म्हणून मी इथे अद्रक लसणाची पेस्ट वापरतीये. तुमच्याकडे जर अद्रक असेल तर अद्रकचा एक इंच तुकडा घातलात तरी चालेल. बघा अजिबात पाणी न घालता छान असं एकदम फाईन वाटून घ्यायचंय. तुम्ही वाटण जेवढं बारीक वाटाल ना तेवढी ही भाजी छान होणार आहे. आता त्याच कढईमध्ये पुन्हा तेल टाकून घेते मी. ही भाजी थोडी चमचमीत जास्त छान लागते, त्यामुळे इथे मी तेलाचा वापर थोडा जास्त केला आहे. जर तुम्हाला जास्त तेल आवडत नसेल तर अर्थात तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा ही भाजी करू शकता. इथे मी जवळपास तीन पळ्या इतपत तेल घातलेले आहे. आता यामध्ये कढीपत्ता घालून घेतला. कढीपत्ता छान तडतडला की अर्धा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आणि आता हा कांदा बघा तेलावरती थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. असा कांदा भाजीमध्ये घातला की तो दाताखाली आल्यावर खरंच खूप छान लागतो, पण तरीसुद्धा जर तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातलात कांदा तरी चालेल. कढीपत्त्यानंतर डायरेक्ट वाटण घातलं तरीसुद्धा चालेल. आता कांदा थोडा मऊसूद झालाय, यावरती आपण वाटून घेतलेलं हे वाटण घालूया. आपण सुरुवातीला वाटण छान भाजून घेतलंच होतं, तरीसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटं हे वाटण छान असं तेलावरती परतवून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने मध्ये मध्ये हलवत कंटिन्यू हे वाटण अशा पद्धतीने परतवून घ्यायचं. आपण यामध्ये पाण्याचा वापर नाही केलाय, त्यामुळे वाटण खाली लागू शकतं, त्यामुळे मध्ये मध्ये कंटिन्यू हलवत राहा. वाटण बघा छान तेल सोडते. आता आपण मसाले ॲड करूया. इथे मी कांदा मसाला घेतलाय. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजे घ्यायचे ते, पण कोणते घ्यायचे ते सांगते. कांदा लसूण मसाला घातलेला आहे इथे मी. त्यानंतर ना गरम मसाला असतो आपला जो, तो घालायचा आहे. गोडा मसाला घातला तरी चालेल.
आता इथे हळद घातलेली आहे मी थोडीशी. त्यानंतर ना आपल्याला धना पावडर घालून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी घालायची आहे बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरची पावडरमुळे कलर छान येतो वाटणाला. आणि जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर जो काळा मसाला येतो ना तो घातला तरी चालेल, तो सुद्धा नसेल तर वाटण काढते वेळी खडे मसाले वापरले तरीसुद्धा चालेल. मग ते छान वाटून घ्या वाटणासोबत खडे मसाले, मग कोणताही गरम मसाला नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. आणि मी तुम्हाला भरपूर सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवरती भाज्या सांगत असते किंवा कोणतीही रेसिपी असेल, नाश्त्याचे पदार्थ असतील, पराठे असतील, त्या खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असते. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. इथे वाटणाच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मी ह्या वाटणामध्ये टाकलं होतं, कारण की वाटण खाली लागू नये. तेल सुटेपर्यंत वाटण छान परतवून घेतलं, मस्त रंग आला. त्यानंतरनं ज्या कट करून ठेवलेल्या भाज्या होत्या त्या यामध्ये आपल्याला ॲड करायच्यात पाण्यातनं काढून. ह्या भाज्या आपण जोपर्यंत कढईत टाकत नाही तोपर्यंत पाण्यातच ठेवायच्या, कारण की यामध्ये बटाटा आणि वांग आहे आणि ते पटकन काळं पडू शकतं. तर पाहू शकता तुम्ही इथे सगळ्या भाज्या घालून मी छान मिक्स करून घेतलं. एक मिनिटभर फक्त मीडियम गॅसवरती ह्या सगळ्या भाज्या वाटणासोबत परतवून घ्यायच्या आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. बघा, थंड पाणी घालायचं नाहीये, यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, छान असं तेल रिलीज होतं आणि आपल्या भाजीला छान तर्री येते, त्याचबरोबर ती लवकरसुद्धा शिजते आणि चविष्टसुद्धा होते. तर पाहू शकता तुम्ही इथे मी गरम पाणी घालून घेतले. मला थोडं कमी वाटतंय पाणी, कारण की भाज्या शिजायला पाणी लागणार आणि ही भाजी आपल्याला भाकरीसोबत खायची आहे, त्यामुळे थोडंसं असं लपथपीत असेल तर जास्त छान लागेल. इथे मी थोडंसं अजून पाणी ॲड केलेलं आहे. आता हे सगळं वाटण व्यवस्थित मिक्स करून घेऊया ह्या पाण्यासोबत. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान हे मिक्स करून घेतलंय मी. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. बघा, तुम्ही मीठ तुमच्या अंदाजे घाला. इथे मी जवळपास अर्धा चमचा इतपत मीठ घातलेलं आहे. मीठसुद्धा छान असं मिक्स करून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्की कमेंट करून कळवा. झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं छान ह्याला दणदणीत वाफ काढून घेतलेली आहे. बघा, भाजी शिजली आहे का आपण एकदा चेक करूया. तसं तर ह्या सगळ्या भाज्या शिजायला फारसा वेळ लागत नाही, पण बटाटा शिजला म्हणजे बाकीच्या भाज्या शिजल्या. तर पाहू शकता आधी संपूर्ण व्यवस्थित तळापासून हलवून घ्यायचं. वाटण भाजी घट्ट आहे त्यामुळे खाली लागू शकतं. छान असं हलवून घेतलं. बटाटा चेक करते शिजलाय का. मला बटाटा थोडा कच्चा वाटला म्हणून मग मी पुन्हा झाकण ठेवणार आहे आणि एक दोन मिनटं वाफ काढून घेणार आहे परत. तर ही पूर्ण भाजी शिजायला मला पाच ते सात मिनटं लागलेली आहेत. वाटण परतण्यापासूनचं नाही सांगते, ज्यावेळेस आपण पाणी टाकून झाकण ठेवलं त्यानंतरचं सांगते, पाच ते सात मिनटं आपल्याला भाजी शिजायला लागलेली आहेत. आता बघा परत एकदा झाकण काढूया आणि चेक करूया. आपली भाजी मस्त झालेली आहे, तरीसुद्धा छान आली आहे आणि ही भाजी पाहून कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल इतकी मस्त आणि छान होते. वरतून अगदी थोडेसे तीळ घातलेत मी, तुम्ही जास्त घातलेत तरी चालेल, पण वाटण काढताना आपण ऑलरेडी तीळ घातले होते म्हणून वरतून फक्त छान दिसण्यासाठी तीळ घातलेले आहेत.
आता आपली ही भाजी रेडी झाली आहे. चला नैवेद्याचं ताट तयार करूया. इथे बघा खिचडी भात घेतलाय मी, त्याचबरोबर मेथीची छान भाजी घेतली आहे आणि आपण जी तयार केलेली भाजी आहे मिक्स ती घेतलेली आहे आणि भाकरी, भाकरीला सुद्धा छान असे तीळ लावून घेतलेले आहेत मी. आमच्याकडे नैवेद्य एका भाकरीचा किंवा एका चपातीचा एका पोळीचा दाखवत नाहीत, दोन पोळ्या किंवा दोन चपात्या दोन भाकरी असंच दाखवतात. त्यामुळे इथे मी नैवेद्याच्या ताटामध्ये दोन भाकरी ठेवलेल्या आहेत आणि बघा मस्त अशी आपली चमचमीत ही भाजी तयार झाली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. मेथीच्या भाजीचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या दुसऱ्या चॅनलची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये देते, नक्कीच चेकआउट करा आणि त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. उद्या भेटूया पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत. हॅपी मकर संक्रांत, बाय.